महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ व मराठवाड्यातील काही भागांमध्ये आकाश ढगाळ झाले असून राज्यातील कोल्हापूरसारख्या काही भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावली आहे. संपूर्ण राज्यामध्ये थंडीचा कडाका असून काही ठिकाणी ढगाळ हवामान दिसून येत आहे. उद्या देखील या दोन्ही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसेच राज्यातील नगर जिल्ह्यामध्ये रविवार आणि सोमवार देखील काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या सरी पडतील असा अंदाज आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यात शनिवार आणि रविवारी हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच रत्नागिरी व धुळे जिल्ह्यात देखील शनिवार आणि सोमवार काही ठिकाणी हलका पाऊस पडेल, तर नाशिक जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवार, तर पुणे जिल्ह्यामध्ये शनिवार आणि रविवार व कोल्हापूर जिल्ह्यात आज काही ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही भागांमध्ये आज, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. याशिवाय राज्यातील जालना, धाराशिव, अमरावती आणि बीड जिल्ह्यात व बुलढाणा तसेच अकोला जिल्ह्यातील काही भागात हलक्या सरी पडतील असा देखील अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.